नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण खव्याचे गुलाब जामून बनवणार आहोत. अगदी परफेक्ट अशी रेसिपी दाखवलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण आधी दूध आटवून घेणार आहोत. मी माझ्या आईकडे आलेली आहे. तर मस्त असं म्हशीचं दूध घेतलेलं आहे आपण आणि चुलीवरती दूध आटवून घ्यायचं आहे. आपल्याला याचा खवा बनवून घ्यायचा आहे. तर दूध आटवताना कंटिन्यू हलवायचं, जेणेकरून खाली दूध चिटकणार नाही किंवा करपणार नाही आपलं. तर आपण याचा खवा बनवणार आहोत दुधाचा. तर गावाकडे अगदी ओरिजिनल असा खवा मिळतो. बघा, हे आपलं दूध बऱ्यापैकी आटत आलेलं आहे आणि मस्त असा खवाही तयार झालेला आहे. तर आता आपण खव्याचे गुलाब जामून बनवूयात. तर या ठिकाणी बघा, मी खवा घेतलेला आहे. तर इथे मी साधारण अर्धा किलो खवा घेतला आहे. तर आपण हा खवा मोजून घेणार आहोत एका वाटीच्या साहाय्याने. तर इथे 3 वाटी खवा झालेला आहे बघा. तर आपण यामध्ये आता अर्धी वाटी मैदा घालणार आहोत. तुम्ही या ठिकाणी गव्हाचा पिठाचाही वापर करू शकता. आता आपण खव्यामध्ये मैदा घालून अशा पद्धतीने खवा मळून घ्यायचा आहे. साधारण एक 10 ते 15 मिनटं मी खवा मळून घेतला आहे. तर बघा तुम्ही, हे मिश्रण थोडंसं पातळ वाटतंय आपल्याला. तर आता यामध्ये मी आणखी मैदा घालणार आहे, ॲड करणार आहे. तर आणखी अर्धी वाटी मैदा घेतला आहे मी. तर हा आपला खवा ओरिजिनल असल्यामुळे मैदा आपल्याला थोडासा जास्त लागतोय. तर आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघा, मी दाखवल्याप्रमाणे मळून घ्यायचे. साधारण एक 15 मिनटं मी हा खवा मळून घेतलेला आहे, म्हणजे आपले गुलाब जामून एकदम छान सॉफ्ट तयार होतात. बघा, मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा खवा मळून घ्यायचा आहे. मी याचे 3 भाग करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकदम मस्त मळला जातो व्यवस्थित. जोपर्यंत आपल्या हाताला असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा खवा मळून घ्यायचा आहे एकदम सॉफ्ट होईपर्यंत. साधारण एक 15 मिनटं मी हे मळून घेतलेलं होतं. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदा अशा पद्धतीने गुलाब जामून बनवून बघा, बिलकुल तुमचे गुलाब जामून बिघडणार नाहीत. इथे आपण कुठल्याही प्रकारचा सोडा वापरलेला नाही आहे. तर मस्त असं आपला खवा मळून तयार आहे. तर आपण पाक करायला घेणार आहोत साखरेचा. तर मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण 3 वाटी साखर घेणार आहोत. ज्या वाटीने आपण खवा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपण 3 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपण आता पाणीही 2.5 वाटी घेणार आहोत. ज्या वाटीने आपण साखर मोजली आहे त्या वाटीने 2.5 वाटी पाणी. आता आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. याचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही आहे. एक 8 ते 9 मिनटं आपण हा पाक शिजवून घेणार आहोत. मस्त असं मिक्स करून घेऊयात. बघा, मी दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने पाक बनवून घ्यायचा आहे साखरेचा.
मस्त असा आपला पाक लगेच तयार होतो. एक 10 मिनटं उकळी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला थोडासा असा चिकटपणा येऊ द्यायचा आहे. आपल्याला याचा 1 तारी किंवा 2 तारी पाक घ्यायचा नाही आहे. थोडंसं आपल्या बोटाला असं चिकट लागलं की गॅस बंद करून द्यायचं आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे असं थोडंसं चिपचिप झालं पाहिजे. आपला पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून देऊयात आता. आणि आता आपण गुलाबजामुन तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने गुलाबजामुनच्या गोळ्या करून घेते मी. तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या गोळ्या तुम्ही करू शकता. मी दाखवल्याप्रमाणे स्पूननी जर तुम्ही गुलाबजामुनची गोळी बनवली तर सगळ्या गोळ्या एकसारख्या तयार होतात. तर मी एक 10 ते 15 गुलाबजामुनच्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला खूप जास्त कडक गरम करायचं नाही आहे, नॉर्मल गरम होऊ द्यायचं आहे. आणि आपण आता गुलाबजामुन तळून घेणार आहोत. बघा आपलं तेल खूप जास्त गरम नाही आहे आणि लगेच झाऱ्या घालायचा नाही आहे. थोडेसे खालून गुलाबजामुन तळल्या गेले की मग आपल्याला हे पलटायचे आहेत लगेच. तर एका वेळेस एक 10 ते 15 गुलाबजामुन मी तळून घेते. गुलाबजामुन तळताना आपल्याला बारीक गॅसवरतीच गुलाबजामुन तळायचे आहेत. बघा एकदम परफेक्ट असे आपले गुलाबजामुन तळून तयार होतात. बिलकुल तेलामध्ये फसकत नाहीत किंवा फुटतही नाही आहेत. तर मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. एकदम एकसारखा कलर आलेला आहे बघा. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला गुलाबजामुन जमतील इतकी सोपी रेसिपी दाखवलेली आहे मी. तुम्ही कुठल्याही भांड्याने खवा मोजून घेतला, जर 3 वाटी खवा असेल तर 1 वाटी मैदा घालायचा, म्हणजे अगदी परफेक्ट असे गुलाबजामुन तयार होतात. जर तुम्हाला थोडंसं आणखी खवा पातळ वाटला तर अजून थोडासा मैदा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मस्त असे आपले गुलाबजामुन तळून तयार आहेत, एकदम परफेक्ट. बघा कुठेही गुलाबजामुन फसकलेले नाही आहेत. जर तुम्हाला आणखी थोडासा डार्क कलर हवा असेल गुलाबजामुनचा तर आणखी थोडेसे तळून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने तळून घेते. बघा एकदम परफेक्ट असा, बिलकुल ऑइलीही नाही आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत बघा. तर मस्त असे सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. साधारण 70 ते 80 गुलाबजामुन तयार झालेले आहेत माझे यामध्ये. बघा तुम्ही हाताला बिलकुल तेल लागत नाहीये, अगदी परफेक्ट गुलाबजामुन आपले तयार आहेत. आता आपण हे गुलाबजामुन पाकामध्ये घालणार आहोत. तर बघा मी दाखवल्याप्रमाणे आपला पाक तयार झालेला हवा आहे. तर आपला पाक थंड झालेला आहे, तर याला आता आपण गरम करूयात. तर आपण बोट बुडेल इतपत गरम पाक करून घ्यायचा आहे. खूप जास्तही गरम नाही करायचा, नाहीतर गुलाबजामुनचा लदगा होतो लगेच. तर पाक गरम झालेला आहे, तर आपण आता गुलाबजामुन टाकून घेणार आहोत पाकामध्ये.
मस्त असे गुलाब जामून तयार झालेले आहेत बघा तुम्ही, बघूनच कळतंय किती परफेक्ट तयार झालेले आहेत. याला आता आपण 4 ते 5 तास साखरेच्या पाकामध्ये मुरू देणार आहोत. अगदी परफेक्ट असे गुलाब जामून तयार झालेले आहेत. आणि आपण हे खव्याचे गुलाब जामून बनवलेले आहेत. बऱ्याच जणांना खव्याचे गुलाब जामून बनवायचं म्हटलं की टेन्शन येतं, कारण की बऱ्याचदा ते बिघडतात. तर मी दाखवल्याप्रमाणे एकदा गुलाब जामून नक्की बनवून बघा, तुमचे हे गुलाब जामून बिलकुल बिघडणार नाहीत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपी मी नेहमी तुम्हाला दाखवत जाईन. बघा आपले किती छान गुलाब जामून तयार झालेले आहेत, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं की नाही ते सांगा बघू. तर मस्त असे एकदम परफेक्ट गुलाब जामून आपले तयार झालेले आहेत. किती सॉफ्ट गुलाब जामून तयार झालेलं आहे बघा. तर अगदी रसरशीत असे आपले गुलाब जामून तयार झालेले आहेत. नक्की बनवून बघा. तर तुम्हाला वेलची फ्लेवर थोडासा आवडत असेल तर तुम्ही साखरेच्या पाकामध्ये थोडीशी वेलची कुटून घालू शकता. मस्त फ्लेवर येतो गुलाबजामुनला वेलचीचा. बघा अगदी रसरशीत असे आपले गुलाब जामून तयार झालेले आहेत. बघूनच कळतंय किती परफेक्ट तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.